आता तेरा तारखेला पुन्हा एकदा पाच वर्षानंतर खासदारकीचं इलेक्शन लागलं आहे. तेरा मेला मतदान होणार आहे. इथं निलेश लंके, सुजय विखे आणि दिलीप खेडकर अशी तिरंगी लढत होणार आहे. तर तुम्ही कोणाला मतदान करणार?
ओबीसी.
ओबीसीला मतदान करणार.
प्रल्हाद मारुती ढाकणे.
अं, काय काम करता?
शेतीच.
शेती. आता शेतमालाला भाव आहे का?
शेतमालाला तर भाव नाही, पण काय.
बरं, पाण्याची परिस्थिती कशी आहे तुमच्या गावात?
पाण्याची आहे साधारणशी, जास्त नाही काही नाही.
हां का? का आपल्या भागात काही विकास झाला आहे असं वाटतं का तुम्हाला?
विकासचं काय आहे? विकासचं काय
म्हणजे पाच वर्ष खासदार होते, कधी आले का तुमच्या भेटीला किंवा गावात काही तुमचे प्रश्न सोडले का?
नाही. एकदा आलं ते बरं का.
हं.
मग कवराबाई रघुनाथ दौंड.
हां. आ, शेती वगैरे आहे का तुम्हाला?
शेती होणार.
शेती नाही. मग काय काम करता?
शेतात करतात लोकांची मजूर.
मजुरी. बरं, पाच वर्ष खासदार होते, कधी आले का गावात तुमच्या?
कशाचे आले तर?
बघ, आता पाण्याची व- म्हणजे परिस्थिती काय आहे तुमच्या गावात?
ते काय अशी आहे?
म्हणजे बाहेरून पाणी आणावं लागतं.
मग.
अरे खासदारकीचं तर तुम्ही कोणाला मतदान करणार आहात?
मोदी केला.
हां, ओबीसीला?
मोदी केला. हा.
ओबीसीला मतदान करणार.
हा.
निवृत्ती शंकर ढाकणे.
काय काम करता?
काहीच काम नाही करीत.
शेती वगैरे आहे का?
शेती आहे.
पाच वर्ष खासदार अ, सुजय विखे होते, कधी गावात आले का तुम? तीन पक्षाचे तीन उमेदवार आहेत.
हो.
आता तेरा तारखेला मतदान आहे, तर तुम्ही कोणाला मतदान करणार आहात?
ओबीसीला.
मी काहीच करीत नाही.
म्हणजे शेती वगैरे आहे का तुम्हाला?
शेती आहे पण
शेताला मा शेतमालाला भाव वगैरे आहे का?
भाव आहे काय करायचं?
आ, आता खासदारकीची निवडणूक चालू आहे.
बरं, हां.
आता पहिले जे खासदार होते सुजय विखे, कधी तुमच्या भागात किंवा तुमच्या गावात आलते का कधी?
ती मला नाही सांगता येत बाबा.
चालू आहे, आता तेरा तारखेला मतदान आहे, तर तुम्ही कोणाला मतदान करणार?
बरं, हां. ओबीसीलाच देऊ.
थांबा थांबा. आता तेरा तारखेला पुन्हा एकदा पाच वर्षानंतर खासदारकीचं इलेक्शन लागलं आहे. तेरा मेला मतदान होणार आहे. इथं निलेश लंके, सुजय विखे आणि दिलीप खेडकर अशी तिरंगी लढत होणार आहे. तर तुम्ही कोणाला मतदान करणार?
ओबीसी.
ओबीसीला मतदान करणार. नाव सांगा.
ढाकणे नाव माझं.
अं, काय काम करता?
शेती.
शेती.
हो.
काय आता शेतीमध्ये सध्या पिकं?
काही नाही.
बरं बरं. आता दुष्काळ पडलाय, पाण्याची परिस्थिती कशी गावात?
पाण्याची परिस्थिती सर्वसाधारण.
सर्वसाधारण. पाच वर्षामध्ये खासदार कधी आले का गावात तुमच्या भेटायला?
नाही आहे.
नाही?
नाही.
काही विकास झाल्यासारखं वाटतंय का परिसरात?
विकास नाही आहे.
बरं. तर अं, काय तुमचं तुमच्या मनात काय?
काही ओबीसीला मतदान करू.
कसं ओबीसीला मतदान करणार?
हो.
ओबीसीचं कोण तुम्हाला उमेदवार दिसतोय?
खेडकर.
खेडकर कोण?
दिलीप.
बरं बरं, त्यांना मतदान करणार.
हो.